शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदतीचे वाटप करा, मुख्यमंत्र्यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील आपत्तीग्रस्त भागातील मदत वाटपाचा आढावा घेण्यात आला. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान 26.69 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून बाधितांना मदतीसाठी 2215 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे हवालदिल झालेल्या बाधितांची दिवाळी गोड व्हावी यासाठी प्रशासनाने कसलेही सबब न सांगता दिवाळीपूर्वी संबंधितांच्या खात्यात मदतीचे पैसे तातडीने जमा करण्याचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले. दिवाळीच्या तोंडावर पुन्हा वादळी पावसाचे संकट, राज्यात 15 ऑक्टोबरपासून या भागात पाऊस. राज्यात यंदा पावसाने धुमाकूळ घातला. अनेक भागात अतिवृष्टी होऊन पूरस्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांची उभी पिके पाण्यात वाहून गेली असून अतोनात नुकसान झाले. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे आहे. निष्क्रिय मोसमी पावसाने राज्यातून निरोप घेतला. मात्र 15 ऑगस्टपासून राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित आहे. या तारखेपासून किमान 18 ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आभाळी हवामान आणि दुपारनंतरचा वादळी पाऊस अपेक्षित असल्याचे हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. केळी उत्पादकांसाठी खुशखबर, दिवाळीपूर्वी फळपीक विम्याची भरपाई मिळण्याची शक्यता. आता संबंधित सर्व शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी भरपाईची संपूर्ण रक्कम मिळेल, असा दावा कृषी विभागाने केला आहे. जिल्ह्यातील हजारो केळी उत्पादकांना पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेतून मुदत संपल्यानंतरही कोणतीच नुकसान भरपाई इतक्या दिवसात मिळाली नाही. मात्र आता संबंधित सर्व शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी भरपाईची संपूर्ण रक्कम मिळेल, असा दावा कृषी विभागाने केला आहे. सढळ हस्ते मदत करण्याची सरकारची तयारी नाही, शेतकऱ्यांची दिवाळी काळी, शरद पवारांची टीका. राज्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोकळ्या हातांनी मदत करण्याची सरकारची दानत नाही, अशी टीका शरद पवारांनी केली.
गेले महिनाभर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी होती. काही ठिकाणी पूर, काही ठिकाणी महापूर होता. यांच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली आहे. तिथली जमीन खरडून गेली आहे. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहे. त्यांच्या दृष्टीने शेतीची जमीन हे त्यांचे सर्वस्व आहे. त्यांचे सर्वस्व वाहून गेले काय? कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरी करणार? म्हणून त्यांच्या दुःखात आमच्या संघटनेने सहभाग घ्यायला निर्णय घेतला, अशी माहिती ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली.